नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. खूप दिवस झालं ना व्हिडिओ बनवलेला. गावाला यायचं होतं, गावाला यायची तयारी चालली होती म्हणून काही व्हिडिओ बनवले नाहीत. हे बघा मित्रांनो, गहू किती छान आला आहे, बघितलं? हे बघा, थांबा अजून पुढं जाऊन दाखवते. चिखल आहे सगळा, ओलंच आहे इथं. हे बघा, छान वाटतंय. कालच आले इकडं, पाणी द्यायचं होतं थोडंसं गव्हाला, अर्जंट होतं म्हणून आले, कालच आले. पण काल काय आले, उशीर झाला यायला, काय व्हिडिओ बनवलेच नाही तर काल. आज सगळं काम आवरलं घरातलं, जेवण बिवण झालं, सगळं काम, सगळं घरबीर आवरलं. आता दोन चार खूप दिवस झालं दाजी पण इथून गेले होते, मग घर लय घाण झालं होतं. घरबीर सगळं व्यवस्थित केलं आणि आले इकडं खाली. आलेच नव्हते इकडं, येडा करायला पण आले नाही. म्हणलं बघू ते कसं काय आलं आहे गहू, कसं काय नाही. लय दिवस झालं ना, महिना झालं गहू इकडे आलेले, मुंबई गावाला आलेले महिना झालं. गेल्या 15 दिवसातच येणार होते पण नाही आले, सुट्टी नाही भेटली म्हणून आले नाही. आता जाते इकडं सगळीकडं बघते, थोडंसं खुरपून घ्यायला लागन कडक काठाने. हे काय इकडं गवत झालं, हे सगळं नीटनाटकं करते. मला पण जायचं आहे लवकर. इकडं आले की तिकडची अडचण येते सगळी, पोरांचं टेन्शन होतं मग. आता कालच आले तर आजच पोरांचा फोन, मम्मी कधी कधी येतेस, किती दिवस लागन तुला यायला, कालच आले. कसं आहे मग गहू, कसा आहे, मस्त आहे ना? तुम्ही सगळे म्हणत होते ना, काय तुम्हाला जमन का शेती करायचं, तुम्ही मुंबईला राहता तर तुम्हाला थोडी जमणार आहे शेती करायला. काय असतं, कष्ट केले सगळे शिवाय होत नाही. मुंबईला जरी राहिले, इकडं कुठं जरी राहिलं तर लहानपणचं पहिलं काम थोडी आपल्या हातातलं जात असतंय तेव्हा, कुठं पण राहू द्या. शेतीतलं काम केलेलं आहे, शेतीत इथंच जन्म झालेला आहे माझा पहिल्यापासून. असं थोडी आहे की काम विसरून गेले, असं नाही होत ना. आपल्या आपण जे काम केलं आहे लहानपणापासून आपल्या हातातलं काम थोडी जाणार आहे तेव्हा.
सगळे मला <coughs> बोलायचे, ताई तुम्हाला जमन का शेती करायला? हां, सगळे भरपूर कमेंट यायचे मला, तुम्ही इकडलं सोडून तिकडं जाणार आहेत, हे जमन का? तरी पण येऊन जाऊन करते, असं नाही की इथंच राहून, असं नाही, असं पण नाही. 8-10 दिवस इथं, महिनाभर तिकडं, येऊन जाऊन काम चाललं आहे शेतीतलं पण. जेवढं होईन आपल्याच्याने तेवढं करीत राहायचं, काय करणार, विलाज नाही त्याला ना. की हे काम येत नाही ते काम येत नाही म्हणून मागं फिरून थोडी चालतंय तेव्हा. फक्त इथं एवढंच आहे की ठामपणे इथं राहायला नाही जमत, कंटिन्यू इथं राहू शकत नाही, फक्त येऊन जाऊन करू शकते. पुढं जाते आता नदीकडं, तिकडं नदीला भरपूर पाणी आहे. गेल्या वेळेस होते तेव्हा नव्हतं एवढं पाणी, अडवलं नव्हता बंधारा. आता दारं टाकलेत ना, बंधारा अडवलाय, दारं टाकलेत तर पाणी सगळं तमाम पाणी झालंय. जाते तिकडं पण, आता गेले नाही तिकडं अजून, तिकडं जाते. जाऊन येते तिकडं. चिखल आहे सगळं, इथून चालायला पण येईना. दाजी म्हणते न गावाला आली तर नुसती व्हिडिओ काढत राहते, कामाचं राहिलं. लय अडचण आहे तिकडं, थोड्या वेळाने जाईन तिकडं पाणी बघायला. खूप पाणी पर वावरात गावात आलं आहे पाणी त्या साईडला इकडून. खत आणायचं आहे अजून, खताच्या एक दोन गोण्या आणायच्या तर खत टाकते. मोटर चालू करायची म्हणलं, खत टाकून घ्यावा, पाण्यापुढं खत टाकावं म्हणलं, मोटर चालू करावं. पण म्हणलं आधी बघून येते गरज आहे का पाण्याची, नसती आताच पाणी द्यायला लागन का. आणि मग खताच्या गोण्या आणते दोन, एक दोन खताच्या गोण्या आणल्या ना, खत टाकलं जरा हे सारं आहे ना जरा थोडंसं हे दिसतात हे बघा. जिथं इथं पाणी साचतं, लेवल नाही ना वावराची, पाणी साचतं इथं दोन साऱ्यामध्ये ना, म्हणून ते जरा हे झालं आहे, बारीक दिसतंय जरा, पिवळं पडल्यावानी झालं आहे. ते करून घेते व्यवस्थित. खत आणलं म्हणजे ते उचलून येईल जरा.